पण सगळे मिळून ज्यावेळेला तुम्ही रस्त्यावरती येणार आणि रस्ते आमचे बंद करून टाकणार, आक्षेप आमचा तिकडे आहे. वर्षानुवर्ष खोळंबलेले प्रश्न आहेत, वर्षानुवर्ष आमच्याकडे याचे उत्तरच सापडत नाही. आज हे सरकार गेलं, ते सरकार आलं, ते सरकार गेलं, हे सरकार आलं. आम्ही 50-50 वर्ष आम्ही त्याच त्याच विषयांवरती निवडणुका लढवतोय. आज ही निवडणुका काय चालू आहेत आमच्याकडचे विषय काय? आम्ही तुम्हाला रस्ते देऊ, आम्ही तुम्हाला पाणी देऊ, आम्ही तुम्हाला वीज देऊ, आम्ही तुम्हाला शिक्षण देऊ, आम्ही तुम्हाला आरोग्य व्यवस्था देऊ. आजही तेच चालू आहे, 50 वर्ष झाली तरी. अहो, मूलभूत गरजा जर समजा आमच्या संपल्या नाही, आमच्याकडच्या तरुणांना तरुणींना नवीन स्वप्न कशी दिसतील? आमच्याकडे नवीन शोध कसे लागतील? पण मी आता पण म्हटलं होतं मी त्या तुमच्या काय ते दिव्याला, आमच्याकडे Guinness Book of World Record मधला माणूस, आमच्याकडे शहरांमध्ये बकालपणा वाढतोय. आता मी आलो त्या दिव्यावरनं, रस्ता, रस्त्याच्या पुढे फुटपाथ, फुटपाथ सोडून पुढे फुटपाथ नव्हताच, सगळे फेरीवाले बसलेत, एकाच्या पुढे एक, एकाच्या पुढे एक, गाड्या चोरून चालले त्यांच्यासाठी गाड्या रस्ता आहे आणि कोणालाही काही वाटत नाही. सगळेजण आपले चाललेत, रस्त्याने चाललेत, सगळे बघतायत, काय काही वाटेल असं झालं आम्हाला. अहो, चांगलं काय हे जर समजा तुम्हालाच कळत नसेल तर चांगलं द्यायचं हे राज्यकर्त्यांना कुठून कळणार? ते कुठून कळणार? हे आमदार खासदार ज्यावेळेला येतात त्यावेळेला ते काय हवंय तुम्हाला हे बरोबर तुम्ही सांगितलं पाहिजे की हे कधी होणार आहे, हे का नाही झालं आतापर्यंत? तुम्ही इतकी वर्ष आमदार होतात, तुम्ही इतकी वर्ष खासदार होतात, मग हे का नाही झालं? हे तुम्ही ठणकावून त्यांना विचारलं पाहिजे. हो, भीती पाहिजे तुमची. तुम्ही मतदार म्हणून तुमची भीतीच नाहीये. तुम्हाला गृहीत धरलेलं नाही, गृहीत. कोण तुम्ही? फक्त मतदार एक दिवसाचे. पुढे आमचं आमची राज्य करू, आम्ही वाटेल तसे वागू, आम्ही कोणाही समोर घरंगळत जाऊ, वाटेल तेवढे पैसे घेऊ, पक्षाच्या पक्ष दुसऱ्या पक्षाच्या दावणीला बांधू, आम्ही वाटेल ते करू, 5 वर्षांनी बघू. हा समज जोपर्यंत तुम्ही दूर करत नाही तोपर्यंत ह्या महाराष्ट्राला चांगले दिवस येणार नाही. अहो, महाराष्ट्र राज्य ते महाराष्ट्र राज्य आमच्या शिवछत्रपतींच्या विचाराने उभं राहिलेलं महाराष्ट्र राज्य येते. मराठेशाहीच्या साम्राज्याच्या पराक्रमाने उभं राहिलेलं हे राज्य येते. या हिंद प्रांतावरती 125 वर्ष राज्य केलेलं हे राज्य येते. आम्ही देशामध्ये मजाक बनलो, मजाक. देखो महाराष्ट्र में क्या चल रहा है, कोई भी कहीं भी जा रहा है, कोई किसी से पैसा ले रहा है, कोई पार्टी किसी के भी साथ जा रही है. मजाक बनलो आम्ही, मजाक. पण आजपर्यंतचे सगळे अनुभव बाजूला सारावे लागतील, सगळ्या गोष्टी तुम्हाला बाजूला ठेवाव्या लागतील, नवा विचार तुम्हाला करावा लागेल. म्हणून मी माझ्या पक्षाचं नाव ठेवतानाच नवनिर्माण ठेवलं. मी ठेवू शकलो असतो ना महाराष्ट्र सेना, अजून काहीतरी राजसेना, वाटेल ते ठेवू शकलो असतो. मला माझं जे स्वप्न आहे, त्या स्वप्नात मला सांगायचंय काय, मला काय करायचंय, मला नवनिर्माण करायचंय. आणि या नवनिर्माणाची संधी मी आज तुमच्याकडे सगळ्यांकडे मागतोय, महाराष्ट्राकडे मागतोय. ही संधी गेली, तुमच्या आयुष्यातली परत 5-5 वर्ष निघून जाणार. 5 वर्ष कशाला म्हणतात आपण, कळते का आपल्याला? मी मागे पण सांगितलं ना, हा काही शाहरुख खान सलमान खानचा पिक्चर नाहीये, शुक्रवारी पडला आणि सोमवारी दुसरा सुरू केला. तुमच्याही आयुष्यातली 5 वर्ष जातात, आमच्याही आयुष्यातली 5-5 वर्ष जातात. स्वप्न साकारण्याच्या उमेदीचा काळ असतो, उमेदीचं वय असतं, ते एकदा सरलं की मग काही नाही उपयोग. आणि पोटामध्ये आग असताना या उमेदीच्या वयामध्ये तुम्ही या गोष्टी हातामध्ये दिल्या पाहिजे. अहो, एवढं वाटोळं झालंय ना, राज ठाकरेच्या हातात एकदा सत्ता देऊन बघा, अजून काय वाटोळं होऊ शकतं तुमचं? अजून काय वाटोळं होईल दादा सांगा, काय होऊ शकतं? काय नाही होऊ शकत. म्हणून येत्या 20 तारखेला कुठेही गाफील राहू नका. गेले 5 वर्ष जो गोंधळ या महाराष्ट्रामध्ये घातलाय तो विसरू नका. तुमच्या मतांचा जो अपमान झालेला आहे त्याचा बदला घ्यायची वेळ आता या 20 तारखेला आली आहे.